Hello everyone, welcome back to this video. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दैनंदिन जीवनामध्ये जी वेगवेगळ्या प्रकारची प्रश्न बऱ्याच वेळेला विचारत असतो, तर मग आता हेच प्रश्न इंग्रजीमधून कसे विचारायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर आता इथे बघा, मी इथे पहिला प्रश्न लिहिलेला आहे, तुला किती भाऊ बहिणी आहेत? बघा, आता अशा प्रकारचा प्रश्न आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो की तुला किती भाऊ बहिणी आहेत. तर आता जेव्हा आपण अशा प्रकारचे प्रश्न विचारत असतो तेव्हा सर्वात आधी तो प्रश्न कोणत्या काळातला आहे ते बघायचं. आता शेवटी आहेत, आहे हा शब्द असला म्हणजेच तो प्रश्न असतो वर्तमान काळातला, आणि होता, होती, होते असलं म्हणजेच तो प्रश्न असतो भूतकाळातला. आता इथे आहेत असं दिलेलं आहे आणि त्याचप्रमाणे इथे प्रश्नार्थक शब्दसुद्धा आलेला आहे, किती, किती भाऊ बहिणी, म्हणजेच याचा अर्थ हा WH टाईपचा प्रश्न आहे. म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? प्रश्नार्थक शब्दाने होणार आहे. प्रश्नार्थक शब्द मग इंग्रजीत कोणते असतात, जसे की what, where, why, when, how, how many, how much असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्नार्थक शब्द असतात. मग आता मराठीतील प्रश्नार्थक शब्द बघून त्यानुसार तुम्हाला इंग्रजीमध्ये तो प्रश्नार्थक शब्द वापरायचा असतो. मग त्याआधी आता आपण हा काळ बघितला, मग आता आपण आधी याचं स्ट्रक्चर म्हणजेच रचना बघू की इंग्रजी ट्रान्सलेट करताना त्याची रचना कशी असणार आहे. तर सर्वात आधी मग इथे काय येणार आहे, प्रश्नार्थक शब्द म्हणजेच WH word, म्हणजेच इथे सर्वात आधी पहिल्यांदा प्रश्नार्थक शब्द येणार आहे. त्यानंतर आता हा वर्तमान काळातला प्रश्न आहे, त्यामुळे प्रश्नार्थक शब्द घेतल्यामुळे आपण सहाय्यकारी क्रियापद घेत असतो. वर्तमान काळामध्ये आपण डू किंवा डज याचं सहाय्यकारी क्रियापद म्हणून प्रश्न विचारताना उपयोग करत असतो. त्यानंतर आपल्याला घ्यायचा असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय, तर कर्ता. त्यानंतर आपण घेत असतो V1 म्हणजेच काय, तर क्रियापदाचे पहिले रूप किंवा मूळ रूप असं आपण त्याला म्हणत असतो. सर्वात शेवटी घ्यायचं असते ऑब्जेक्ट आणि मग क्वेश्चन मार्क म्हणजेच काय, तर प्रश्नचिन्ह. आता इथे बघा, प्रश्नार्थक शब्द बघायचा इथे. आता इथे काय, किती, किती भाऊ बहिणी हा पूर्ण प्रश्नार्थक शब्द येईल इथे. मग आता कितीसाठी आपण काय वापरत असतो प्रश्नार्थक शब्द इंग्रजीमध्ये, how many किंवा how much, या दोघांचेही अर्थ काय आहेत, किती. मग आता प्रश्न असा पडतो की how many वापरायचं का how much वापरायचं. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की how much हे केव्हा वापरले जाते, की जेव्हा अनकाउंटेबल नाऊन असतात तेव्हा. अनकाउंटेबल म्हणजेच काय, की जसं की आपण 1 2 3 4 म्हणजे 1 2 3 अशा स्वरूपात एखादे वस्तू मोजू शकत नाही तेव्हा आपण काय वापरत असतो? How much वापरत असतो. आणि how many म्हणजेच आपण 1, 2, 3, 4 अशा प्रकारे मोजू शकतो. काउंटेबल नाऊन असेल तर आपण how many वापरायचं असते. How many हा प्रश्नार्थक शब्द. मग आता इथे किती भाऊ बहिणी, तर एक भाऊ आहे किंवा एक बहीण आहे, असं 1, 2, 3 या स्वरूपात आपण सांगू शकतो. म्हणजेच आपण इथे प्रश्नार्थक शब्द कोणता वापरणार आहे? How many. म्हणून प्रश्नार्थक शब्द इथे कोणता लिहायचा आहे? How many. आता इथे आपल्याला पूर्ण घ्यायचं आहे, किती भाऊ बहिणी, how many. आता भाऊ बहिणी म्हणजेच काय? Brothers and sisters. एकच विचारलं आहे का? अनेक पण असू शकतात. म्हणून आपण इथे काय लिहिलेलं आहे? Brothers and sisters. How many brothers and sisters म्हणजे किती भाऊ बहिणी. त्यानंतर आपल्याला सहाय्यकारी क्रियापद डू किंवा डज यापैकी घ्यायचं आहे. मग आता हे आपल्याला कर्ता बघून घ्यायचं असते की कर्ता कोणता आहे मग प्रश्नातला, तुला. मग त्यासाठी आपण यू हा शब्द वापरत असतो. मग यू नंतर आपण काय वापरत असतो? डू वापरत असतो सहाय्यकारी क्रियापद. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? डू. त्यानंतर कर्ता घ्यायचा आहे. पहा, डू किंवा डजपैकी आपण कर्ता बघून डू वापरलं. मग आता कर्ता कोणता आहे, सब्जेक्ट कोणता आहे? तुला. मग तुलासाठी आपण इंग्रजीत यू वापरतो. मग आता how many brothers and sisters do you, त्यानंतर आपल्याला क्रियापद घ्यायचे आहेत. बघा आता इथे प्रश्न काय विचारलेला आहे की तुला किती भाऊ बहिणी आहेत. मग अशा प्रकारचा जेव्हा प्रश्न असतो की एखादी गोष्ट तुमच्याजवळ किती आहे किंवा तुमच्या मालकीची आहे, अशा प्रकारचे जेव्हा प्रश्न विचारले जातात तेव्हा आपण हॅव ह्या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर करत असतो. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? Have. Do you have. बघा, how many brothers and sisters do you have म्हणजे तुला किती भाऊ बहिणी आहेत, किंवा नुसतं भाऊ असलं तर how many brother do you have, तुला किती भाऊ आहे, अशा प्रकारे, किंवा ब्रदर्स. म्हणजेच एखादी गोष्ट आपल्याजवळ असणे किंवा आपल्या मालकीची असणे यासाठी आपण कशाचा वापर करत असतो? हॅवचा वापर हा करत असतो. म्हणून यू नंतर आपण इथे घेतलेला आहे हॅव. आता बघा, आता नेक्स्ट क्वेश्चन बघा, तू रोज जिमला जातो का? बघा आता अशा प्रकारचा प्रश्नसुद्धा आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो. मग आता हा प्रश्न सर्वात आधी कोणत्या काळातला आहे ते बघायचं. जातो का, जातो म्हणजे त, ता, ती, ते अशा प्रकारचे अक्षर जर शब्दामध्ये आलेले असेल, क्रियापदामध्ये शेवटचे अक्षर आलेलं असेल तर तो सुद्धा कोणता काळ असतो? तर सिम्पल प्रेझेंट टेन्स. म्हणजेच हा कोणता काळ आहे? साधा वर्तमान काळ आहे. मग आता तो ओळखल्यानंतर आता हा कोणत्या प्रकारचा प्रश्न आहे? तू रोज जिमला जातो का? हो जातो किंवा नाही, म्हणजे हो नाही स्वरूपाचा प्रश्न आहे. म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात आपण क्रियापदाने करणार आहोत, सहाय्यकारी क्रियापदाने. मग आता हा वर्तमान काळातला प्रश्न आहे. मग वर्तमान काळामध्ये आपण डू किंवा डज हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो. म्हणून या प्रश्नाची सुरुवात आपण कशाने करणार आहोत? डू किंवा डज.
आता डू किंवा डज हे आपल्याला कर्त्यानुसार वापरायचे असते, हे लक्षात ठेवायचे. आता डू किंवा डज घेतल्यानंतर घ्यायचा असतो सब्जेक्ट, म्हणजेच काय घ्यायचा असतो? कर्ता घ्यायचा असतो. त्यानंतर घ्यायचं असते V1, म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप. आणि त्यानंतर घ्यायचं असते ऑब्जेक्ट, म्हणजेच काय तर कर्म. आणि शेवटी मग द्यायचं आहे क्वेश्चन मार्क, म्हणजेच प्रश्नचिन्ह. बघा आता डू वापरायचं का डज? मग आता कर्ता बघायचा. कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण यू हा इंग्रजी शब्द वापरतो. मग यू नंतर आपण डू वापरतो. म्हणून या प्रश्नाची सुरुवात आपण कशाने करणार आहोत? डू किंवा डजपैकी डूने. डू नंतर कर्ता घ्यायचा आहे. कर्ता कोणता आहे? तू. तूसाठी आपण वापरतो you. Do you. नंतर क्रियापद घ्यायचं आहे. क्रियापद कोणता आहे या प्रश्नामध्ये? जातो, म्हणजे जाणे. मग जाण्यासाठी आपण कोणता प्रश्न, सॉरी, कोणता शब्द वापरत असतो इंग्रजीमध्ये? जाणे, गो. मग तो आपल्याला त्याच्या मूळ रूपात म्हणजेच पहिल्याच रूपात घ्यायचा आहे, मूळ रूपात घ्यायचा आहे. म्हणून इथे लिहिणार आहोत आपण गो. Do you go. नंतर आपल्याला ऑब्जेक्ट घ्यायचा आहे. बघा आता ऑब्जेक्ट म्हणजे जिमला. तू कुठे जातो का? तर जिमला. म्हणून आपण इथे काय करणार आहोत? Do you go to the gym, to the gym. त्यानंतर ऑब्जेक्टनंतर आपल्याला प्रश्नामध्ये किंवा वाक्यामध्ये जे काही शब्द राहिलेले असतील ते घ्यायचे असतात. मग आता इथे हा रोज हा शब्द राहिलेला आहे. मग रोजसाठी आपण इंग्रजीमध्ये एव्हरी डे वापरत असतो शब्द, म्हणून आपण तो इथे शेवटी घेणार आहोत आणि शेवटी द्यायचा आहे क्वेश्चन मार्क. बघा, do you go to the gym every day? तू रोज जिमला जातो का? इथे जिमला म्हणून आपण इथे टू the gym असं म्हटलेलं आहे. Do you go to the gym every day? किंवा इथे जिमला ऐवजी तुम्ही इथे तू रोज फिरायला जातो का असं सुद्धा करू शकता. किंवा दुसरं इथे काही पण, तू रोज ऑफिसला जातो का? इथे वेगवेगळे शब्द, इथे बदल झाला म्हणजे इथे सुद्धा तुमचा बदल होणार आहे. आणि अशा प्रकारे मग तुम्ही प्रश्न इंग्रजीमध्ये तयार करू शकता. आता नेक्स्ट बघा, तू माझ्याबरोबर येत आहेस का? बघा आता हा जो प्रश्न आहे तो कोणत्या काळातला आहे ते बघायचं. आता इथे शेवटचं जे क्रियापद आहे आहेस, म्हणजेच हा वर्तमान काळ आहे, हे स्पष्ट झालं. आता वर्तमान काळ आहे आणि इथे काय विचारलेले आहे? तू माझ्याबरोबर येत आहेस का, म्हणजेच येण्याची क्रिया ही काय आहे? सुरू आहे. म्हणजेच याचा अर्थ हे असा आहे की हा वर्तमान काळातला आणि चालू वर्तमान काळातला हा प्रश्न आहे. मग आता चालू वर्तमान काळामध्ये त्याचप्रमाणे हा येस नो टाईप क्वेश्चन आहे, हे लक्षात घ्यायचं, कारण की ज्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला हो किंवा नाही असं असंच देता येईल. मग त्यामुळे हा येस नो टाईप म्हणजे हो नाही स्वरूपाचा प्रश्न आहे. त्यामुळे या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? सहाय्यकारी क्रियापदाने. मग सहाय्यकारी क्रियापद आता इथे आपण do does वापरणार नाही. हा चालू वर्तमान काळामध्ये एम, is, R हे सहाय्यकारी क्रियापद प्रश्न विचारण्यासाठी वापरले जातात, हे लक्षात ठेवायचं. म्हणून आपण इथे सुरुवातीला काय घेणार आहोत? एम किंवा इज किंवा आर. आता हे जे सहाय्यकारी क्रियापद आहे ते सुद्धा आपल्याला कर्त्यानुसार वापरायचे असतात की कर्ता कोणता आहे, मग त्या कर्त्यानंतर आपण कोणतं सहाय्यकारी क्रियापद वापरतो ते इथे आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय? कर्ता. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे ING प्रत्यय असलेले रूप, कारण हा चालू काळ आहे. मग चालू काळामध्ये आपण ING प्रत्यय असलेले क्रियापदाचे रूप वापरत असतो, म्हणून प्रश्नामध्ये सुद्धा इथे तेच रूप आपण वापरणार आहोत. आणि शेवटी मग काय आहे? ऑब्जेक्ट. आणि शेवटी मग क्वेश्चन मार्क म्हणजेच प्रश्नचिन्ह. बघा, अशा प्रकारे याचं स्ट्रक्चर म्हणजेच रचना इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करताना येणार आहे. आता बघा, याच्यासाठी मी काय सांगितलं की कर्ता बघायचा. कर्ता कोणता आहे? तू, म्हणजेच आपण इंग्रजीत त्यासाठी यू वापरतो. मग यू नंतर आपण काय वापरतो? आर. You R वापरतो. म्हणून या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? आरने. आर हे लक्षात ठेवायचं की कसं आपण निवडलं यातलं सहाय्यकारी क्रियापद कर्ता बघून. आता तू ऐवजी इथे ती असतं, मग तीसाठी आपण शी वापरतो. मग शी नंतर आपण काय वापरतो? इज. म्हणून इथे इजने सुरू करायचं असं आहे. आता इथे तूने म्हणजेच इंग्रजीत आपण यू वापरतो, यू नंतर आपण आर वापरतो, म्हणून या प्रश्नाची सुरुवात आपण इथे आरने केलेली आहे. हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता पुढे काय घ्यायचं आहे आपल्याला? सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? तू. यू वापरतो, आर यू. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाच्या ING प्रत्यय असलेले रूप. आता बघा, येत म्हणजेच मूळ क्रियापद येणे असं आहे. मग येणे म्हणजेच कम. येण्यासाठी कम हा इंग्रजी शब्द वापरतो, त्याचा ING form वापरायचा आहे, तो आहे coming, COMING, COME come. ईचा लोप पावलेला आहे, लोप पावलेला आहे इथे आणि ING प्रत्यय लागलेला आहे. Are you coming? आणि ऑब्जेक्ट काय आहे? तू येत आहेस का? मग कोणाबरोबर येत आहेस का? तर माझ्याबरोबर. मग माझ्याबरोबर यासाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये? Are you coming with me? With me, me म्हणजेच काय? माझ्या, आणि विथ म्हणजेच बरोबर. आता मी तुम्हाला मागे सुद्धा सांगितलेलं आहे की असं जोडून जर दोन शब्द आलेले असले तर हा जो 2 नंबरचा शब्द आहे त्यासाठी इंग्रजी शब्द आधी घ्यायचा, म्हणजेच विथ म्हणजेच काय? बरोबर, आणि माझ्या हे नंतर घ्यायचं म्हणजेच मी. Are you coming with me? अशा प्रकारे मग हा प्रश्न इथे तयार झालेला आहे. बघा, तू माझ्याबरोबर येत आहेस का? Are you coming with me? अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तू त्याला कधी फोन करणार? बघा आता हा प्रश्न बघा, तू त्याला कधी फोन करणार? आता शेवटचं क्रियापद बघायचं. करणार, जाणार, खाणार, पिणार, म्हणजेच यावरून आपल्याला काय कळते की हा जो काळ आहे तो कोणता आहे? भविष्यकाळ. भविष्यकाळातील हा प्रश्न आहे की तू त्याला फोन कधी करणार किंवा कधी करशील असं आपण म्हणत असतो. मग आता साध्या भविष्यकाळातील, मग त्याचप्रमाणे हा प्रश्न इथे प्रश्नार्थक शब्द आलेला आहे कधी, म्हणजेच याचा अर्थ काय की हा WH टाईपचा प्रश्न आहे, म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात प्रश्नार्थक शब्दाने होणार आहे असं समजून जायचं. मग आता त्याची रचना कशी येणार आहे ते आता आपण बघून घेऊ. सर्वात आधी तर WH word येणार आहे, म्हणजेच प्रश्नार्थक शब्दाने या प्रश्नाची सुरुवात होणार आहे. त्यानंतर आता हा भविष्यकाळातला प्रश्न आहे, त्यामुळे भविष्यकाळामध्ये आपण सहायकारी क्रियापद विल किंवा शॉल वापरत असतो. विलच वापरणार आहोत सहायकारी क्रियापद म्हणून. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असते तर सब्जेक्ट, म्हणजेच काय घ्यायचा असतो? कर्ता घ्यायचा असतो. त्यानंतर आपण घेत असतो क्रियापदाचे पहिले रूप म्हणजेच V1 form, आणि त्यानंतर सर्वात शेवटी काय घ्यायचं असते तर ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म, आणि शेवटी मग क्वेश्चन मार्क. तर बघा अशा प्रकारे या प्रश्नाची रचना येणार आहे. आता WH word प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? कधी. मग कधीसाठी इंग्रजीमध्ये आपण व्हेन हा शब्द वापरतो, मग तो सुरुवातीला घ्यायचा व्हेन, नंतर सहायकारी क्रियापद विल, आणि नंतर कर्ता. कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण वापरतो you, when will you. त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप आपल्याला घ्यायचं आहे. त्या क्रियापद आहे फोन करणार म्हणजेच फोन करणे, त्यासाठी आपण फोन किंवा कॉल हा शब्दसुद्धा वापरत असतो, म्हणून आपण इथे कॉल हा शब्द लिहिणार आहोत. When will you call, phone करण्यासाठी कॉल हा शब्द आपण वापरला आहे. नंतर ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे? त्याला. तू फोन कधी करशील, मग कोणाला तर त्याला. मग त्यालासाठी आपण इंग्रजीमध्ये हिम हा शब्द वापरत असतो, म्हणून तो सर्वात शेवटी घ्यायचा आणि सर्वात शेवटी मग द्यायचा आहे क्वेश्चन मार्क. बघा आता अशा प्रकारे मग हा प्रश्न इथे तयार झालेला आहे. When will you call him, तू त्याला कधी फोन करणार, अशा प्रकारे मग हा प्रश्न इथे तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दैनंदिन जीवनामध्ये बऱ्याच वेळेला वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न देखील विचारत असतो. तर मग आता हेच प्रश्न इंग्रजीमध्ये कसे विचारायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा, आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.